स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी, अवैध गांजा तस्करी करणारे दोन आरोपी मुद्देमालास ताब्यात. आरोपी शेख शहजाद शेख मुख्तार व मुस्ताक मोहम्मद रफीक, दोन्ही मालेगाव. अंमली पदार्थ एकूण 6 किलोग्रॅम, किंमत 90,000 रुपये. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री अंजऊ तारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहिमा राबविण्यात येत आहे. याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने मोठी कारवाई करत दोन आरोपींना अवैध गांजा तस्करी प्रकरणी रंगेहात पकडले असून त्यांच्या ताब्यातून सुमारे 6 किलो गांजा जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक श्री प्रदीप परदेशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. वाशिम येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने सापळा लावून आरोपींना अटक केली. अटक आरोपींची नावे शेख शहजाद शेख मुख्तार, मुस्ताक मोहम्मद रफीक, मालेगाव. पोलिसांनी या दोघांना पकडून तपास केला असता त्यांच्याकडे 6 किलो ग्रॅम किमतीचा 90,000 रुपये मिळून आला आणि पंचासमोर त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. पंचनामा प्रकरणात गुन्हा नोंदविण्यात आला असून आरोपींना पोलीस स्टेशन वाशिम शहर येथे ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री अंजऊ तारे सर, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड मॅडम यांच्या टीमने कार्यवाही केली आणि आरोपींनी गांजा कोठून आणला आणि कोणाला विक्री करायची होती याची चौकशी सुरू आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.